सांगणोरे गावामध्ये महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, ईश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 133व्या जयंतीनिमित्त उपस्थित असलेले या ठिकाणी वाहवळ साहेब, त्याचप्रमाणे आमचे सहकारी मित्र पोपटजी राक्षे साहेब, उपस्थित सर्व बंधू आणि भगिनींनो, खऱ्या अर्थानं या ठिकाणी जयंती साजरी होत असताना एक आनंदाची गोष्ट म्हणजे दरवर्षी या ठिकाणी अतिशय चांगल्या पद्धतीने या ठिकाणी जयंतीचा कार्यक्रम या ठिकाणी साजरा होत असतो. आणि या ठिकाणचा जो तरुण वर्ग आहे किंवा सर्व या ठिकाणचा जो समाज आहे, मग ओपनचा समाज असेल, सर्व समाज असेल, उत्कृष्टपणे या ठिकाणी या जयंतीमध्ये खऱ्या अर्थानं सहभाग घेत असतो. त्यामुळं खऱ्या अर्थानं या ठिकाणी जयंती साजरी होत असताना अतिशय आनंद या ठिकाणी वाटतो. नुकत्याच यावर्षी लोकसभेच्या निवडणुका आहेत, त्यामुळं खऱ्या अर्थानं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जी घटना घालून दिली, जी घटना या देशासाठी अर्पण केली, त्या घटनेतला चौथा स्तंभ म्हणजे शासन आणि त्या शासनाची खऱ्या अर्थाने या ठिकाणी निवडणूक आहे. त्यामुळं सर्व कार्यकर्ता, या ठिकाणचा असणारा सर्व समाज आपणाला एक विनंती करतो की आपण या ठिकाणी जयंती साजरी करत असताना खऱ्या अर्थानं एक शांततेने ही जयंती साजरी झाली पाहिजे. कुठल्याही प्रकारे गालबोट लागलं जाता कामा नये. या ठिकाणी खऱ्या अर्थानं ज्यावेळेस पूर्वीच्या काळामध्ये ज्यावेळेस स्पृश्य अस्पृश्य असा भेदभाव मानला जात होता किंवा हिंदू मुस्लिम असा भेदभाव मानला जात होता, त्यावेळच्या ज्या खऱ्या अर्थाने ज्या व्यवस्था होत्या त्या खूप कुचकामी होत्या आणि त्यामुळं खऱ्या अर्थानं त्या ठिकाणी स्पृश्य अस्पृश्य किंवा हिंदू मुस्लिम असा वादविवाद वाढत होते. परंतु डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ज्यावेळेस इंग्रज या देशातून निघून गेले आणि ज्यावेळेस खऱ्या अर्थाने बाबासाहेबांनी या देशासाठी घटना लिहिली गेली आणि त्यावेळेस खऱ्या अर्थानं व्यवस्था ही या देशातली खऱ्या अर्थाने जगातली लोकशाहीची व्यवस्था खऱ्या अर्थानं बळकट आणि चांगल्या पद्धतीनं सुदृढ व्यवस्था या ठिकाणी आपणाला पाहायला मिळते. हे बाबासाहेबांची किमया आहे. त्यामुळं खऱ्या अर्थानं इतिहास लिहिला जातो. जो इतिहास लिहिला जातो खऱ्या अर्थानं तो कुठल्या